नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भरलेल्या मिरचीचे भजे. चला तर मग सुरुवात करूया. स्टफ मिरची भजे तयार करण्यासाठी आपण ह्या जाड मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या जास्त तिखट नसतात, त्यामुळे आपण ह्या वापरतोय. आता आपण मिरचीला कट मारून घ्यायचा आहे मधून आणि यामधल्या आपल्याला सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आपल्याला शक्य होतील तेवढ्या बिया आपण काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आपण सगळ्या मिरच्या मोकळ्या करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण सगळ्या मिरच्यांच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण यासाठीचं स्टफिंग तयार करून घेऊ. आपण दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते आपण व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. एक बा छोट्या साईजचा आपण कांदा घेतलेला आहे, तो आपण यामध्ये टाकून घेतलाय. एक चमचा जिरा मसाला ॲड करू. एक चमचा चाट मसाला ॲड करायचा आहे. एक चमचा धने पावडर घेऊ, थोडीशी हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. ही सगळी जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. स्टफिंग आपलं तयार आहे. आता आपण भज्यासाठीचा बॅटर तयार करून घेऊ. बॅटर तयार करण्यासाठी आपल्याला एक वाटी बेसन घ्यायचं आहे. बेसन आपण व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचे गुठळ्या राहता कामा नये. आता बेसन व्यवस्थित चाळून झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा ओवा आपण हातावरती रगडून घ्यायचा आहे आणि ते आपण यामध्ये टाकून घेऊया. दोन चिमूट खायचा सोडा आपण यामध्ये टाकून घेऊ. चवीनुसार मीठ घेऊया. चिमूटभर आपल्याला यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. थोडं थोडं करून पाणी आपण यामध्ये ॲड करायचं आहे आणि आपलं व्यवस्थित बॅटर तयार करून घेऊ. आता आपण या मिरच्यांमध्ये ही स्टफिंग भरून घ्यायची आहे. एकदम व्यवस्थित आपल्याला ही स्टफिंग पूर्ण या मिरच्यांमध्ये भरून घेऊया. अशाच पद्धतीने आपण ह्या बाकीच्या मिरच्या भरून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण सगळ्या मिरच्या स्टफ करून घेतलेल्या आहे. आता आपण हे तळायसाठी घेऊ. आता आपण ही एक एक स्टफ मिरची या बॅटरमध्ये डीप करायची आहे आणि लगेचच गरम तेलामध्ये आपल्याला ही सोडून घ्यायची आहे.
एकदम सोपी पद्धत आहे ही, तुम्ही पाहू शकता. लगेच आपण ही या तेलामध्ये सोडून घेऊया. दोन्ही बाजूनी आपल्याला हे भजे एकदम व्यवस्थित तळून घ्यायचे. एकदम कुरकुरीत असे आपले भजे तयार झालेले आहेत. आपण ह्या भज्यांना पलटी मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडनी एकदम गोल्डन ब्राऊन होईस्तोवर आपल्याला हे भजे तळून घ्यायचे. आपले भजे दोन्ही बाजूनी एकदम व्यवस्थित तळले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे काढून घेऊया. एकदम भन्नाट लागतात हे भजे, एकदा नक्की ट्राय करा.
मी तुम्हाला एक भजे कट करून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती क्रिस्पी असे आपले भजे तयार झालेले आहेत. एक भजे मी कट करून दाखवते तुम्हाला. एकदम छान अशी आपली स्टफ भजे तयार झालेले आहेत. एकदा नक्की ट्राय करा. एकदम खमंग असे आपले स्टफ भजे तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.